नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी.
संपलेल्या आहेत आणि पुन्हा एकदा निकाल लागल्यानंतर पुन्हा एकदा
हो, थांबा थांबा
हाय प्रीतम, इथं आले हो, राहू दे अभिषेक.
आरक्षणासाठीचा आपला जो लढा आहे त्याची पुन्हा एकदा आपण तयारी करताय. आज आई भवानीचा आशीर्वाद घेतला, आता विठ्ठलांचा आशीर्वाद घेणार आहात. काय नेमकी भूमिका आहे, कशा पद्धतीनं सगळे वाटचाल असणार आहे?
मी फक्त दर्शनासाठी आलोय, बाकी काय नाही. असलं तर मी बोलत असतो, मी लपवून ठेवत नाही काय. मी मलाही माहीत नव्हतं की मी दर्शनाला चाललोय आणि इतक्या ताकदीनं समाज उसळून बाहेर निघल म्हणून मलाही वाटलं नव्हतं, कारण आम्ही सांगितलंच नव्हतं. परंतु समाज आता पुन्हा एकदा पेटून उठलाय स्वतःच्या लेकराला न्याय देण्यासाठी, आरक्षणासाठी ते घेणार आहे. सामूहिक आमरण उपोषण होणार आहे.
आरक्षणाचा लढा अजून संपलेला नाही, याकडे सरकार अजून अस्तित्वात आलेलं नाही, काळजी मुख्यमंत्री आहेत, याकडे कशा पद्धतीनं बघता अजून सरकार?
नाही होईल ना, ते केल्याशिवाय दम खाते नाही. इतके खाटाटोप काय हलकाला ते ते येणार, कुणीतरी येतेनच, आम्ही बी येणार, पुन्हा उपोषण करणार, आम्ही सोडणार नाहीत. बहुतेक अशी शक्यता आहे मुंबईतसुद्धा आमरण उपोषण होऊ शकतं, मुंबईतसुद्धा होऊ शकतं. सामूहिक तसं तर फायनल आहे आमचं की आंतरवालीतच सामूहिक उपोषण करायचं. घराघरातले मराठे हे आंतरवालीतच येणार आहेत ते सामूहिक उपोषणाला, पण मुंबईसुद्धा होऊ शकतं.
दादा, तुम्ही म्हणत devendra fadnaviसांनीच आरक्षणाची वाट अडवली असं तुम्ही मागच्या उपोषणाच्या वेळेस वगैरे अनेकदा म्हणतात, तेच मुख्यमंत्री होण्याची शक्यता पुन्हा एकदा बदलत आहे. ते जर मुख्यमंत्री झाले तर पुन्हा आरक्षणाचा आरक्षणाची वाटचाल कशा पद्धतीने असणार आहे सगळी?
कोणी आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठं कोणी नाही या राज्यात. हा, कोणी पण येऊ दे, आम्ही सज्ज आहेत ना, कोणी पण येऊ दे, आरक्षण घेणार ओबीसीतूनच. पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणात शंभर टक्के गेल्याशिवाय मी हटत नाही, म्हणून तो सामूहिक आमरण उपोषण आंतरवालीला लावलं आहे आम्ही. ते फायनल आहे आमचं. पण मराठ्यांचा बी लय आग्रह आहे मुंबई, एखाद्यास मुंबईसुद्धा होऊ शकते.
दादा, अ- अनेक आमदार हे नूतन मराठा समाजाचे झालेले आहेत, त्यांना काय नेमक्या सूचना असतील किंवा कशा पद्धतीने त्यांनी वागलं पाहिजे, काय सांगाल?
नाही त्यांनाच नाही, नुसते मराठ्यांचेच नाही तर सगळेच ओबीसीसुद्धा मराठ्यांनी निवडून दिलेत. त्यांना सगळ्यांनाच मराठा आरक्षणाचा विषय मांडावा लागणार नसता रस्त्यावर मराठी फिरून देणार नाहीत. कारण तुमचे लेकरं आता मोठे झाले, तुम्ही आमदार झालात, मंत्री झालात, आमच्या लेकराचं काय किंवा प्रश्न घराघरातला मराठा आता विचारणार आहे. आणि आम्ही सामूहिक उपोषण करायला सज्ज झालो.
दादा, खरं तर जसे की आपण म्हणालो होतो की जर का आम्ही उभा केले असते तर सुपडा साफ झाला असता, मात्र तुम्ही उभा न करता सुद्धा अनेक ठिकाणी सुपडा साफ झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. विशेषतः सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी, माढा आणि करमाळा या ठिकाणी मोठा फटका एकंदरीत बसलेला पाहायला मिळाला. काय नक्की चित्र असू शकतं आगामी?
नाही, ज्या गोष्टी केल्या नाहीत त्याला छाती बडायची सवय मला नाही. मी आणि माझा समाज मैदानातच नाही, त्यामुळं दोरी पूर्ण मराठ्यांच्या हातात होती. मालक तो होता, त्यालाच ठेवलं. कोणाच्या दावणीला मी मराठा समाजाला बांधलं नाही, कारण त्या समाजाला मी मायबाप हे शब्द वापरतो. मग मी जर खास त्यांचा मुलगा आहे तर मी अशी फरफट त्यांची करू शकत नव्हतो, त्यांना संकटात सोडू शकत नव्हतो की त्यांना सांगितलं तुम्हाला जे करा ते करा, त्यांनी केलं. मी फरफट केली नाही. माझा ऐकतोय म्हणून मी याचं काम करा सांगितलंच नाही मराठा समाजाला, मोकळा सोडला मराठा समाज. त्यामुळे कोण पडलं कोण आलं, मी मैदानातच नाही आहे.
मग पडलं की लगेच म्हणायचं आ हा मायामुळं. मी त्यात मोडत नाही. मी मैदानात असतो ना, समीकरण जर जुळलं असतं ना, चोपडा सापच केला असता, शंभर टक्के सांगतो तुम्हाला.
नाही, एक एक
दादा, खरं तर अनेक वेळा मनोज दादा सोलापुरात येणार म्हणलं की हे चौक अनेक वेळा भरलेलं होतं, मात्र आज कुठेतरी परिस्थिती वेगळी दिसते, तरुणांची आणि समाजातील लोकांची संख्या कमी दिसते कुठेतरी.
आता न आम्ही म्हणतो दर्शनाला चाललो होतो आम्ही, तुम्हाला दाखवायची का पब्लिक? मग मी अचानक आलो. हे बघा, हे नि काहीच नियोजित नाही आहे. पंढरपूरला दर्शन आणि आई तुळजाभवानीचे दर्शन दोनच गोष्टी आहेत. मी कधी नाही खोटं बोलतो, पत्रकाराला नाही बोलत बा, आपलं सत्य आहे. मी नाही बोलत कधीच, कारण आमच्यासाठी पत्रकार बांधवांनी एवढा जीव तोडलेला आहे या गोरगरिबाचा प्रश्न मार्गी लावा म्हणून. आणि मी ते तोंड चटक्या नाही आहे, तोंडापुरतं आलं की गोड बोलायचं. खरोखरच मराठ्याची इतकी ताकद यांनी पण लावली होती, त्याच्यामुळे मी यांना खोटं बोलत नाही. नियोजन करायचं मी सांगितलं बाबा मी फक्त दर्शनाला जाणार एवढंच सांगितलं होतं. अहो बाबा इतके आले की मग गाड्या आवरून आताशी घेतो, परेशान झालो होतो आम्ही. सहा सात किलोमीटरवरती गाड्या होत्या, इतके लोक आले. इथं नुसता ट्रेलर बी नाही हो, आणखी लय मजा येणार पुढं. नुसतं आरक्षण देऊ नका म्हणा, का कचका दाखवतो तुम्हाला.
जे उपोषण आपण आता सामूहिक पद्धतीचं घेणार असं म्हटलं, नक्की काय रूपरेषा असणार आहे? कारण यापूर्वी आपण स्वतः आमरण उपोषण केलं, आता सामूहिक उपोषणची रूपरेषा काय ठरली का, ते काय असणार?
आमरणच. पण घराघरातले मराठी आता अंतरवलीत एका जागेवर बसणार, गावागावात नाही बसणार कुणी. राज्यभरातले मराठी एका जागेवर येणार. मग ते दहा असले तरी बसणार, एक हजार असले तरी बसणार, एक लाख मराठी बसले तरी बसणार.
आमरण उपोषण.
शंभर टक्के अंतरवालीत होणार आणि ते ताकदीनं होणार आहे. पण तारीख सरकार झाल्याशिवाय नाही.
तारीख तारीख.
मग पुढं पुढं ढकली देईन पाहिले सर, हा ते लय चाबरे ते, हा ते लगेच पुढं पुढं ढकली देईन, ते सरकार नाही बनायचे लवकर. ते म्हणते याला मरू द्या आधी उपोषण, मग सरकार बनू. तो राष्ट्रपती राजवटलो, लय चाबरे ते. मग त्यांची त्यांचं सरकार झालं की मी तारीख डिक्लेअर केलीच, पण बहुतेक मुंबईसुद्धा होऊ शकतं आमरण उपोषण. धन्यवाद.